माझ्या मुलाला व्हेरिकोच आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये मी जेव्हा त्याला नेलं त्यावेळेला तिथे ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं पण ऑपरेशन केलं तरी हा त्रास परत होऊ शकतो असं देखील त्यांनी सांगितलं होतं मग म्हणलं काय करायचं ऑपरेशन करून वेट करूया काहीतरी थोडंसं बघूया एवढं काही ते हार्ड अँड फास्ट नाही की लगेच अचाच करावं मग त्या दरम्यान माझ्याकडे एकदा रियांचे एक प्रॉडक्ट एक घेऊन आले आणि मी ते घेतलं आणि तुम्हाला सांगते खरखर पंधरा दिवसामध्ये त्याच्या व्हेरिकोज वेस्टच्या त्या नसांमध्ये ज्या ब्लडच्या घाटा जमल्या होत्या त्या गाठा पूर्णपणे निवळायला लागल्या शंभर टक्के नाही निवळल्या पण जो प्रमाण की केव्हा पण ही घात ब्लास्ट होऊ शकते आणि ऑलरेडी दोन वेळाला तसं झालं होतं पुन्हा होईल ही भीती होती मला पण हे रियाश अमृत ज्यूस घेतल्यानंतर खूप फरक पडला आणि आजच्या तारखेला आता तर कंटिन्यू घेतोय रियाश ज्यूस आजच्या तारखेला टोटली पाय नॉर्मल आहे एक वेस त्याची हिरवी घात जशी जो त्रास असतो तो, तो, तो अजिबात नाही हा पहिला